नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुस्तकांशी तोंड ओळख हे जे सेगमेंट चालू केलेलं आहे अनिरुद्ध सरांनी, तर याच्यामध्ये आपण आज एक बुक बघत आहोत. होय, संदर्भ उपलब्ध आहेत मराठीमध्ये, जी आपली 2025ची एक्झाम येते रिटन पॅटर्न. तर रिटन पॅटर्नमध्ये जे OPTIONAL subject आहेत त्या OPTIONAL सब्जेक्टच्या बाबतीत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की आपल्याला मराठीमध्ये संदर्भ उपलब्ध आहेत का नाहीत. तर आपल्या पब्लिकेशनचे खूप सारे संदर्भ उपलब्ध आहेत आणि जसं जसं सरांनी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये सांगितलं की तुम्हाला पुस्तकं थोडीशी बदलावी लागतील, पुस्तकं तुम्हाला वाचावी लागतील, जो जुना पॅटर्न आहे त्याच्यानुसार तुम्ही चालू नका, परीक्षा पद्धती बदलतीये, हळूहळू डिफिकल्टी लेवल जी आहे ती वाढत आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला बेस्ट बुक जे आहेत ना ते बेस्ट बुक इथं सजेस्ट केलेले डेफिनेटली उपयोगी पडतील. तर आज आपण political science and international relations म्हणजे PSIR जो आपण OPTIONAL म्हणतो, या OPTIONAL संदर्भात पार्ट 1 साठी आपण इथं एक बुक बघत आहोत. डेफिनेटली तुम्हाला ते पुस्तक अतिशय मार्गदर्शक ठरेल. त्याआधी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटबद्दल सांगते. ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट. या वेबसाईटवरती तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये पुस्तकं मिळतील. फॉर एक्झाम्पल MPSC section आहे, याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर इथं तुम्हाला स्टेट सर्व्हिस प्रिलियमचा सेक्शन वेगळा दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला paper first, paper second, then तुम्हाला इकडे जर बघितलं तर स्टेट सर्व्हिस मेन एक्झाम आहे आणि MPSC OPTIONAL subject आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर MPSC OPTIONAL सब्जेक्टमध्ये तुम्हाला English, Marathi, history, geography, political science, sociology, economics, environment, technology, public administration एवढ्या सब्जेक्टचे बुक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. इथिक्स, त्याच्यानंतर इंडियन पॉलिटी, नवीन नवीन पुस्तकं आपली येत आहेत. तर याच्यामध्ये आपण पॉलिटिकल सायन्ससाठी पुस्तकं बघत आहोत. आजचं जे पुस्तक आहे ते आपण पॉलिटिकल सायन्ससाठीच बघत आहोत. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आपलं बेस्ट पुस्तक आहे polity of India with special reference to Maharashtra. आता हे जर पुस्तक तुम्ही बघितलं तर हे पुस्तक तुम्हाला फक्त OPTIONAL साठीच नाही तर तुम्ही जी पूर्वपरीक्षा देताय त्या पूर्वपरीक्षेसाठी पण उपयोगी पडणार आहे, GS पेपरसाठी पण उपयोगी पडणार आहे. तर हे पुस्तक सध्या तरी आउट ऑफ स्टॉक आहे, लवकरात लवकर स्टॉकमध्ये येईल तेव्हा तुम्ही हे पुस्तक घेऊन तुमची 25ची तयारी चालू करा. ठीक आहे. सोबतच दुसरं पुस्तक आपण इथं बघूया, राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण. बघा याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1 वैकल्पिक विषय जो आहे आपला त्याच्यामधील पेपर 1 विभाग 1 चा जो अभ्यासक्रम आहे ना त्याच्यानुसार या पुस्तकाची रचना केलेली आहे आणि याच पुस्तकाबद्दल आज आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, ओके.
Then तुम्हाला पुढचं एक पुस्तक मिळतं an introduction to political theories. Theory ज्या आहेत त्या मराठीतून मिळत नाहीत, पण आपलं पुस्तक बेस्ट आहे, वन स्टॉप सोल्युशन. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय राजकारण आहे, भारताचे शेजारी राष्ट्रांशी संबंध आहे आणि भारतीय राजकीय विचारवंत हा पॉईंट आपल्या सिलेबसमध्ये आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट बुक सुद्धा मिळत आहे. बेसिकसाठी तुम्ही आपले भारतीय राज्यघटना किंवा भारतीय राज्यघटना आणि राजकारण ही पुस्तकं वापरू शकता. भारताचं परराष्ट्र धोरण हेही तुम्हाला सेपरेट बुक मिळत आहे. प्रिलियमसाठी किंवा जे विद्यार्थी जस्ट आत्ता तयारी करतायत, फर्स्ट अटेम्प्ट असेल 25चा, तर तुम्ही ही पुस्तकं बेसिकसाठी वापरा. गव्हर्नन्सचं पुस्तक जे आहे ना, प्रिलियममध्ये तुम्हाला या पुस्तकातून खूप सारे क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना असं वाटतं की प्रिलियमला मेन्सचा सिलेबस काहीच विचारत नाही, पण आयोग काय कन्सिडर करतं की तुम्ही प्री प्लस मेन्स अभ्यास करताय, बरोबर, त्याच्यामुळे मेन्सचा काही पार्ट जो आहे तो प्रिलियमला विचारला जातो. पुस्तकाशी संदर्भित जर तुम्हाला काही डाऊट असतील, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, तुम्हाला इथं जागतिक व्यवहारामध्ये भारत इतकी सुंदर पुस्तकं तुम्हाला इथं आहेत. पंचायत राज आहे, संबंधित कायदे आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पाश्चात्य आणि भारतीय विचार, राजकीय विचार, घांगरेकर सरांचं एक पुस्तक आहे आणि पंचायती राज तर तुम्हाला सगळ्याच एक्झामसाठी उपयोगी आहे. तर ही पुस्तकं बेस्ट आहेत. त्याच्यानंतर राज्यशास्त्र सिद्धांत आणि राजकीय विचार सेपरेट पुस्तक तुम्हाला मिळतंय. राष्ट्रपती म्हणून एक सेपरेट पुस्तक आहे, विचार करा एवढं सिस्टमॅटिक तुमचा जो सिलेबस आहे या पुस्तकातून कव्हर होणार आहे. ठीक आहे, ओके. तर आपण जे आज पुस्तक बघतोय ते पुस्तक आहे राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण, राज्यसेवा मुख्य परीक्षा. ठीक आहे, जे विद्यार्थी हा OPTIONAL ठेवतील त्यांच्यासाठी हे पुस्तक अतिशय उपयोगी ठरणार आहे. तर बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेतील political science and international relation वैकल्पिक विषय पेपर 1 मधील विभाग 1 च्या अभ्यासक्रमानुसार रचना केलेला हा संदर्भ आहे. लेखक आहेत कोशकर्ते स मा Garge, Ghangrekar sir, V B Patil sir आणि क्षीरसागर सर. ठीक आहे, ओके. संस्करण आहे Ksagar publication. आता या पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रॉपर सिलेबसनुसार पुस्तकाची रचना आहे. बघा, के सागरीय थोडंसं आपण व्ही एस क्षीरसागर सरांचं मनोगत इथं बघूया. सर काय म्हणतात बघा, 2023 मध्ये होणाऱ्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम नुकताच बदलला असून, म्हणजे पाठीमागे बदलला होता, 25 पासून लागू केला जात आहे. ठीक आहे, आता हे जे पुस्तक आहे ना, हे पुस्तक राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाच्या पेपर 1, इथं तुम्हाला पेपर कोड पण दिलेला आहे, विभाग 1 राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण या घटकाच्या अभ्यासक्रमानुसार रचना केलेला आहे. ठीक आहे, ओके. आदरणीय स मा गर्गे भारतीय समाज विज्ञान कोशाचे कर्ते, यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं सरांनी सांगितलेलं आहे की प्राध्यापक VB Patil sir असतील, घांगरे सर असतील, या सगळ्या नामवंत लेखकांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक तुम्हाला डेफिनेटली अतिशय मार्गदर्शक ठरेल. ठीक आहे, थोडक्यात मी इथं मनोगत जे आहे ते सांगितलेलं आहे. चला आता आपण बघूया अनुक्रमणिका, कारण अनुक्रमणिका बघितल्याशिवाय तर तुमच्या लक्षात येणार नाही की बाबा आपला जो सिलेबस आयोगाने दिलेला आहे त्या सिलेबसनुसारच या पुस्तकाची रचना आहे का नाही. ठीक आहे, कारण OPTIONAL आहे, विद्यार्थी ऑलरेडी टेन्शनमध्ये आहेत की OPTIONAL साठी आम्हाला संदर्भ मिळतील का नाही मिळतील. चला बघा, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिला भाग जो आहे पुस्तकामध्ये राज्यशास्त्र, राज्यशास्त्राच्या व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती. लक्षात घ्या, तुमचा हा रिटर्न पॅटर्नचा हा पहिलाच अटेम्प्ट असेल. आयोग पण तुम्हाला साधा सिंपल क्वेश्चन सुद्धा विचारू शकतो की राज्यशास्त्राची व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती स्पष्ट करा, बरोबर. साधे साधे सिंपल क्वेश्चन पहिल्या अटेम्प्ट मध्ये आपण एक्सेप्ट करू शकतो आयोगाकडून. तर इथं स्वरूप स्पष्ट करा, व्याप्ती स्पष्ट करा, अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. लक्षात घ्या, डेफिनेशन आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं जेव्हा तुम्ही आन्सर रायटिंग करता. ठीक आहे, राज्यशास्त्राचं स्वरूप, राज्यशास्त्राची व्याप्ती, सर्व शास्त्रांचे शास्त्र, राज्यशास्त्राची शास्त्रीयता, राज्यशास्त्राचा इतर शास्त्रांशी असलेला संबंध स्पष्ट करा, असे क्वेश्चन येतात. राज्यशास्त्राच्या साधन पद्धती. ठीक आहे, ओके. तर सिलेबसनुसार प्रॉपर याची रचना केलेली आहे. राज्यशास्त्राचा दुसरा चॅप्टर आहे इथं राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे विविध दृष्टिकोन. तर याच्यामध्ये बघा, हे कंटेंट मराठीमध्ये खरंच मिळत नाही, तर याच्यामध्ये तुम्हाला राज्यशास्त्राच्या अभ्यासाचा ऐतिहासिक दृष्टिकोन, आदर्शवादी दृष्टिकोन, अनुभववादी दृष्टिकोन आणि वर्तनवादी दृष्टिकोन, चारही दृष्टिकोन तुम्हाला इथं दिलेले आहेत. तिसरा चॅप्टर आहे राज्याच्या उत्पत्ती संबंधीचे सिद्धांत, सगळ्यात महत्त्वाचा भाग. याच्यामध्ये दैवी उत्पत्तीचा सिद्धांत, सामाजिक कराराचा सिद्धांत, सामाजिक कराराचा दुसरा पुरस्कर्ता जॉन लॉक, ठीक आहे, सामाजिक पुरस्काराचे पहिले पुरस्कर्ते हॉब्स, ओके, तिसरे पुरस्कर्ते रुसो. कायम याच्यावरती क्वेश्चन असतात, तुम्ही UPSC चे पण क्वेश्चन पेपर काढून बघा. उत्क्रांतीवादी सिद्धांत, तर हे जे एवढे सगळे सिद्धांत आहेत ना, या सिद्धांतावरती डेफिनेटली क्वेश्चन विचारले जातात. राज्यविषयक सिद्धांत, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर उदारमतवादी, राज्याचा नव उदारमतवादी, कल्याणकारी राज्य सिद्धांत, मार्क्सवादी सिद्धांत. मार्क्सवादी सिद्धांत तुम्ही कायम ऐकला असेल की याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, तर हे सगळं कंटेंट मराठीमध्ये मिळणं फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. आणि विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण गुगल सर्च करू, गुगलवरती सगळं कंटेंट मिळेल, एवढं सोपं नाहीये बघा गुगलवरती कंटेंट मिळणं, किंवा तुम्ही ट्रान्सलेट जरी करून घेतलं तरी लँग्वेजचा प्रॉब्लेम राहतो. त्याच्यामुळे बेस्ट बुक्स अवेलेबल आहेत, पुस्तकं नक्की वापरा. राज्याचा उत्तर वसाहतिक सिद्धांत आणि स्त्रीवाद, आता हे पुस्तक आणि थोडंफार तुम्ही व्हॅल्यू ॲडिशनल कोट्स वगैरे वापरून अँसर रायटिंग व्यवस्थित करू शकता. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे सार्वभौमत्व. तर सार्वभौमत्व संकल्पनेचं स्पष्टीकरण, सार्वभौमत्वाची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये, फोकस पॉइंट आहेत बघा सगळे. सार्वभौमत्वाचे प्रकार, ऑस्टिनचा सार्वभौमत्वाचा सिद्धांत म्हणजे सिलेबस कम्प्लिशनचं जे एक सॅटिस्फॅक्शन असतं ना, तर ते तुम्हाला हे पुस्तक वापरल्यानंतर डेफिनेटली मिळून जाईल. आणि या पुस्तकासोबतच आपले इतर काही पुस्तकं मी तुम्हाला सांगितलेत, तर अशा पुस्तकाचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचे जे मटेरियल आहे, तुमच्या ज्या नोट्स आहेत, अँसर रायटिंग आहे, ते सगळं तुम्ही आतापासून रेडी करू शकता. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, ऑस्टिनच्या सिद्धांताचे परीक्षण, सार्वभौमत्वाचा अनेक सत्तावादी सिद्धांत, अनेक सत्तावादी सिद्धांताचं परीक्षण. ठीक आहे, तर सार्वभौमत्वामधले हे सगळे पॉईंट इथं कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे सत्ता आणि अधिसत्ता. याच्यामध्ये राज्य, सार्वभौमत्व, कायदा, स्वातंत्र्य, समता. ठीक आहे, त्याच्यानंतर न्याय असेल, अधिसत्ता असेल, सत्तेचा अधिष्ठान असेल, तर हे सगळं इथे एक्सप्लेन केलेलं आहे. अधिसत्तेचे प्रकार, अधिमान्यता, सत्ता, अधिवास, अधिमान्यतेचा परस्पर, म्हणजे या सगळ्या संकल्पना जेव्हा तुम्ही क्लिअर करता तेव्हा याच्यामध्ये परस्पर संबंध काय आहे तो पण आपल्याला समजून घेतला पाहिजे, आणि राजकीय बंधन. मग आता मला सांगा की हे सगळं गुगल सर्च करणं पॉसिबल आहे, not possible? किंवा UPSC जरी तुम्हाला नोट्स मिळाले हिंदी इंग्लिशमध्ये, पण तुम्ही ट्रान्सलेट करू शकता का? नाही ट्रान्सलेट करू शकत, लक्षात घ्या. आणि तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा समता. समता अर्थ आणि स्वरूप, त्याच्यानंतर स्वातंत्र्य आणि समता यांच्यामधील जो संबंध आहे तो संबंध स्पष्ट करा, असा एखादा क्वेश्चन येऊ शकतो. समतेचे प्रकार आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर आठवा टॉपिक आहे न्याय. न्याय म्हणजे काय, न्यायासंबंधीचे सिद्धांत तुम्हाला या आठव्या टॉपिकमध्ये मिळून जातात. ओके, बघा नेक्स्ट पॉइंट आहे याच्यामधला न्याय संकल्पना जी आहे, थोडंसं झूम करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर न्याय संकल्पनेचं महत्त्व याच्यामध्ये सिलेबस जसा कव्हर करून दिलाय ना, त्याच्यावरती तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्डचा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. म्हणजे क्वेश्चन जो असतो क्वेश्चन 2 किंवा 3 पार्टमध्ये असतो, लक्षात घ्या की न्याय संकल्पना काय आहे, व्याख्या द्या, स्पष्टीकरण करा, किंवा न्याय संकल्पनेचं महत्त्व स्पष्ट करा, अशा प्रकारे. ठीक आहे, जॉन रॉल्सचा न्याय सिद्धांत काय आहे? न्याय संकल्पनेचे महत्त्व स्पष्ट करून जॉन रॉल्सचा न्याय सिद्धांत काय आहे ते सांगा. ठीक आहे, म्हणजे वाक्यरचना अशी नसते, जस्ट मी तुम्हाला सांगते की अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन इथं विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. नववा टॉपिक बघा, हक्क आणि मानवी हक्काची संकल्पना. ठीक आहे, तर इथं मानवी हक्क संकल्पना, आता हा जो सिलेबस होता आपल्या ओल्ड राज्यसेवेच्या मेन्सला होता, पण इथं हा एक पार्ट आहे ऑप्शनलचा. तर मानवी हक्क संकल्पना, हक्क म्हणजे काय, हक्काचं स्वरूप आणि वैशिष्ट्य, हक्क निर्मितीचे सिद्धांत, हक्कांची आवश्यकता. ओके, याच्यामध्येच तुम्हाला संयुक्त राष्ट्र आणि मानवी हक्क, आंतरराष्ट्रीय मानवी हक्क मानक काय आहे, महत्त्वाच्या समित्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मानवी हक्कापासून जे वंचित राहतात त्यांच्या समस्या काय आहेत, याच्यामध्ये मानवी हक्कांचं महत्त्व, गरिबी, निरक्षरता, बेकारी या वंचितांच्या समस्या आहेत, किंवा सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक प्रथा असतील, हिंसाचार आहे, भ्रष्टाचार आहे, दहशतवाद आहे, त्याच्यानंतर कामगारांचं शोषण आहे, संरक्षित गुन्हेगारी आहे. तर हे काय आहे, मानवी हक्कापासून जे वंचित राहतात त्यांच्या समस्या आहेत, या सगळ्या समस्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पेसिफिक आपल्या भारतामध्ये, आता इथं बघा लक्षात घ्या, हा जो OPTIONAL आहे ना तुम्हाला स्टॅटिक म्हणजे जो आयोगाचा सिलेबस आहे त्याच्यानुसार पुस्तक तर बेस्ट आहे, सोबतच तुम्ही जर इथं करंट अफेअर्सचं कॉम्बिनेशन केलं किंवा तुम्हाला आता इथं 14वा टॉपिक दिलाय राजकीय विचार, आता याच्यासाठी सेपरेट बुक पण अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही 3-4 पुस्तकाचं कॉम्बिनेशन आणि करंट अफेअर्समधले जे काही लेख असतील, संपादकीय असतील, त्याचा जर तुम्ही वापर केला तर हा OPTIONAL खूप इझी ठरतो आणि भरपूर विद्यार्थी सक्सेस रेट जो आहे ह्या ऑप्शनलचा जास्त आहे, जॉग्राफी असेल किंवा हा सब्जेक्ट असेल. ठीक आहे, ओके. बाकी तुमचा इंटरेस्ट ज्या सब्जेक्टमध्ये जास्त आहे तो सब्जेक्ट तुम्ही OPTIONAL choose करू शकता. राज्यघटनेतील मूलभूत हक्कांचं रक्षण, न्यायालयांची महत्त्वपूर्ण भूमिका कशाशी रिलेटेड, न्यायिक मानवी हक्क संरक्षणाशी रिलेटेड, प्रसारमाध्यमांची भूमिका, लोकशाही व्यवस्थेचं योगदान, मानवी हक्क संरक्षण कायदा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे हक्क आणि कार्य, मानवी हक्क संरक्षण कायदा 93चा, त्याच्यानंतर मानवी हक्क न्यायालय असतील, हे सगळं तुम्हाला इथं सिलेबसमध्ये दिलेलं आहे. आता याच्यावरती क्वेश्चन कसे विचारतात तो भाग वेगळा आहे, आपण त्याच्याशी संबंधित पण सेशन घेऊया. फक्त आपण इथं आपल्यासाठी संदर्भ उपलब्ध आहेत, जे आपण विचार करतो की संदर्भ उपलब्ध नाही आता माझं कसं होणार, तर ते चुकीचं आहे. जसं सर बोलले की बाहेर पडा, पुस्तकं चाळा, तुम्ही पुस्तकं बघा बुक हाऊसला येऊन त्या पुस्तकामध्ये नक्की काय आहे आणि मग तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला पुस्तक घ्यायचं आहे का नाही ते. ठीक आहे, त्याच्यानंतर 10वा टॉपिक आहे लोकशाही सिद्धांत. याच्यामध्ये लोकशाही अर्थ व स्वरूप, लोकशाहीची आधारभूत तत्वे, लोकशाहीच्या मार्गातील अडथळे, लोकशाहीचे गुण आणि दोष, लोकशाही व्यवस्थेचं मूल्यमापन. ठीक आहे, तर नवीन विद्यार्थी जो आहे, आता तुम्ही राज्यसेवा देताय म्हणजे डेफिनेटली प्रत्येक विद्यार्थी जो आहे तो अभ्यासूच असणार आहे, ज्यांचं ध्येय पक्का आहे. पण फर्स्ट अटेम्प्ट आहे, अँसर रायटिंगचा अनुभव नाही आहे, अँसर रायटिंग कसं करायचं, मग ते पॅरेग्राफमध्ये करायचं का बुलेट पॉईंटमध्ये करायचं, मग डेफिनेशन असतील तर डेफिनेशन कशा लिहायच्या, बऱ्याच गोष्टी ना चांगल्या पुस्तकावरून तुमचे हे जे प्रॉब्लेम आहेत ना सॉल्व्ह होऊन जातात. ठीक आहे, कारण पुस्तकाची मांडणीच अशी असते की ज्याच्यातून तुम्ही खूप काही शिकता. ओके, चला नेक्स्ट बघा उदारमतवाद. याच्यामध्ये फक्त उदारमतवाद म्हणजे काय हे तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. समाजवाद, उत्क्रांतीवादी समाजवाद, फेबियन समाजवाद हे जस्ट आपण कुठंतरी ऐकलेलं असतं, बरोबर, पण हा ऑप्शनचा सिलेबस आहे. समाजवादाचं आजचं स्वरूप काय आहे, लोकशाही समाजवाद, भारतातील लोकशाही समाजवाद म्हणजे लोकशाही समाजवाद आपण इथं शिकतोय, मग भारतातील लोकशाही समाजवाद पण आपल्याला इथं शिकावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर फॅसिझम आणि नाझिझम. ठीक आहे, त्याच्यामध्ये हे दोन संकल्पना आपल्याला शिकायच्या आहेत. 14वा टॉपिक आहे ज्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट बुक पण मिळतं, पाठीमागं मी तुम्हाला दाखवलं होतं. भारतीय राजकीय विचार, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, बौद्ध परंपरा. याच्यामध्ये भीष्माचार्यांचं शांती पर्व, अर्थशास्त्रकर्ता कौटिल्य, स्मृतीकर्ता मनु, शुक्राची शुक्रनीती, बौद्ध परंपरा हे सगळं तुम्हाला इथं कव्हर करून दिलेलं आहे. प्लस सेपरेट पुस्तक पण तुम्ही ऍड करू शकता इथं. 15वा टॉपिक आहे भारतीय राजकीय विचार. याच्यामध्ये सर सय्यद अहमद खान आपण वाचलेलं असतं प्रिलियमला समाजसुधारक म्हणून. त्याच्यानंतर 16वा टॉपिक आहे भारतीय राजकीय विचार, योगी अरविंद घोष, जीवन परिचय आहे, अरविंदांचे राजकीय विचार आहेत, आदर्श राजकीय तत्वप्रणाली या 16व्या टॉपिकमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट बघा. नेक्स्ट आहे आपण योगी अरविंद यांच्याबद्दल इथं बघतोय. एकच मिनिट, मी थोडंसं झूम करते. त्याच्यानंतर बघा विश्व ऐक्याची संकल्पना. UPSC चे पेपर काढायची पण गरज नाही, कारण आपल्या पुस्तकामध्ये मराठीमध्ये ट्रान्सलेट करून दिलेले आहे. विश्व ऐक्याची संकल्पना, काँग्रेसच्या मवाळ नेतृत्वावरील टीका, अरविंदांची राजकीय शैली. त्याच्यानंतर 17वा टॉपिक आहे भारतीय राजकीय विचार, महात्मा गांधी आणि गांधीवाद. ठीक आहे, याच्यामध्ये हे जे सर्वोदयाचं तत्वज्ञान आहे ना, प्रिलियमला सुद्धा क्वेश्चन आलेले आहेत, बरोबर. आता इथं हे सगळं आपण कशासाठी शिकतोय, हे सगळं आपण अँसर रायटिंगसाठी शिकतोय, बरोबर. पण याच्यावरती मायनर क्वेश्चन प्रिलियमला आलेले आहेत. नेक्स्ट आहे सत्य आणि अहिंसा, सत्याग्रह, गांधीजींचं अहिंसेचं तत्वज्ञान, सत्याग्रहाचे लोकशाहीतील स्थान, राजकारणाचे आध्यात्मिकरण म्हणजे काय, गांधीजींचा अराज्यवाद काय आहे, शैक्षणिक आणि इतर विचार कसे होते गांधीजींचे, गांधींच्या विचारांचं मूल्यमापन. ठीक आहे, ओके, क्लिअर.
नेक्स्ट टॉपिक आहे 18 नंबरचा भारतीय राजकीय विचार. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, जीवन परिचय दिलेला आहे त्यांचा इथं. त्याच्यानंतर त्यांचे राजकीय विचार आणि राष्ट्रवाद, राष्ट्रीयत्व, लोकशाही, समाजवाद हे सगळं तुम्हाला आंबेडकरांसंबंधी दिलेलं आहे. साम्यवाद असेल, राज्य समाजवाद असेल, आंबेडकरांचा घटनावाद असेल, आंबेडकरांचे इतर राजकीय विचार. ठीक आहे, जे महत्त्वाचे राजकीय विचार आहेत ते बुलेट पॉईंटमध्ये दिलेले आहेत तुम्हाला इथं आणि इतर राजकीय विचार पण दिलेले आहेत. ओके, 19 नंबरचा टॉपिक बघा, भारतीय राजकीय विचार मानवेंद्रनाथ रॉय. याच्यामध्ये जीवन परिचय, राजकीय विचारांचे मूलाधार आणि प्रेरणा, रॉय यांचे राजकीय विचार, राजकारण आणि नीतिमत्ता. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट टॉपिक आपण बघूया, याच्यामध्ये कुठला दिलेला आहे आपल्याला बघा, आदर्श राज्य व्यवस्थेसंबंधी विचार आहेत, राष्ट्रवादाची विकृत कल्पना, रॉय आणि मार्क्सवाद. ठीक आहे, ओके, चला तर 20 नंबरचा जो टॉपिक आहे, 20 नंबरचा टॉपिक याच्यामध्ये आहे पाश्चात्य राजकीय विचार. ठीक आहे, याच्यामध्ये बघा प्लेटो यांच्यावरती क्वेश्चनची संख्या खूप जास्त आहे, तर इथं परिचय आणि महत्त्व तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्लेटोचा जो न्याय सिद्धांत आहे तो पण तुम्हाला इथं मेन्शन केलेला आहे. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, then पुढे बघा, न्यायविषयीचे प्लेटोचे विचार काय आहेत, प्लेटोच्या न्याय सिद्धांताचं परीक्षण, प्लेटोचा साम्यवाद असेल, प्लेटोच्या साम्यवादाचे दोन प्रकार असतील. म्हणजे आधी तुम्हाला इथं प्लेटोचा साम्यवाद काय आहे तो समजून घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर प्लेटोच्या साम्यवादाचे जे दोन प्रकार आहेत ते दोन प्रकार तुम्हाला इथं दिलेले आहेत. ठीक आहे, प्लेटोच्या साम्यवादावरील टीका, प्लेटोची शिक्षण व्यवस्था, प्लेटोची शिक्षण विषयक योजना आणि प्लेटोची आदर्श राज्याची जी संकल्पना आहे ती तुम्हाला या 20 नंबरच्या टॉपिकमध्ये मेन्शन केलेली आहे. ठीक आहे, याच्यानंतर पाश्चात्य राजकीय विचारामध्ये ॲरिस्टॉटल, 21 नंबरचा जो टॉपिक आहे तो आहे ॲरिस्टॉटल. आता इथं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये पण तुम्हाला परिचय आणि महत्त्व आहे. त्याच्यानंतर ॲरिस्टॉटलचे राज्यासंबंधीचे विचार असतील, ॲरिस्टॉटलचे राज्यांचं वर्गीकरण असेल, क्रांती संबंधीचे विचार असतील, कुटुंब संस्थेविषयीचे विचार असतील, ॲरिस्टॉटलचे संपत्ती संबंधीचे विचार असतील किंवा ॲरिस्टॉटलचे गुलामगिरीविषयक विचार असतील, नागरिकत्वासंबंधीचे विचार असतील, हे तुम्हाला 21 नंबरच्या टॉपिकमध्ये इथं मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा 22 नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचार निकोलो मॅकिवली. ठीक आहे, इथे जर आपण बघितलं तर इथं पण तुम्हाला पाश्चात्य राजकीय विचारामध्ये प्लेटो, ॲरिस्टॉटल आणि हे जे निकोलो मॅकिवली आहेत ना हे महत्वाचे आहेत, तर हे तुम्हाला इथं व्यवस्थित दिलेलं आहे. इथं पण तुम्हाला परिचय आणि महत्व, मनुष्य स्वभावाविषयीचे विचार आहेत, धर्म नैतिकता यांचं राजकारणातील स्थान आहे, धर्म आणि राजकारण याच्यातला संबंध <coughs> सॉरी नैतिकता आणि राजकारण याच्यातील संबंध, मॅकिवलीचा राजाला उपदेश, राजकीय विचारांच्या क्षेत्रातील मॅकिवलीचं योगदान, हे सगळं तुम्हाला या 22 नंबरच्या टॉपिकमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट टॉपिक बघा, नेक्स्ट टॉपिक आहे 23 नंबरचा. मी झूम करते, तुम्हाला दिसून जाईल. बघा 23 नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचार, थॉमस हॉब्स. ठीक आहे, इतकं सिस्टमॅटिक पुस्तक असेल तर ऑप्शनलचं टेन्शन तुम्हाला येणारच नाही, लक्षात घ्या. तर थॉमस हॉब्समध्ये पण परिचय आणि महत्त्व, सामाजिक करार सिद्धांत, हॉब्सचा सामाजिक करार सिद्धांत, सामाजिक कराराची ठळक वैशिष्ट्ये, सार्वभौमत्वासंबंधीचे विचार, थॉमस हॉब्सच्या सिद्धांताचं परीक्षण. ठीक आहे, ओके. 24 नंबरचा टॉपिक आहे जॉन लॉक. ठीक आहे, परिचय आणि महत्त्व, लॉकचा सामाजिक करार सिद्धांत, सामाजिक कराराचं स्वरूप, लॉकच्या सिद्धांताची वैशिष्ट्ये, लॉकच्या सिद्धांताचं परीक्षण आणि हॉब्स व लॉक यांच्या सिद्धांताची तुलना, हे इथं तुम्हाला या 23 नंबरच्या टॉपिकमध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट आहे 25 नंबरचा टॉपिक, पाश्चात्य राजकीय विचार, जॉन स्टुअर्ट मिल. बघा प्रत्येक विचारवंत आहेत ना, त्यांचा एक सेपरेट टॉपिक बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कितीही डिफिकल्ट क्वेश्चन येऊ द्या तिथे तुम्हाला उत्तरं येणार. ठीक आहे, परिचय आणि महत्त्व, मिलचं स्वातंत्र्यासंबंधीचे विचार, विचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार, आचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार, त्याच्यानंतर स्वातंत्र्यविषयक विचारांचं परीक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर मिलचे उपयुक्ततावादावरील विचार, प्रातिनिधिक शासन संस्थेसंबंधीचे विचार किंवा प्रातिनिधिक शासन संस्थेविषयीचे विचारांचं परीक्षण. म्हणजे होते काय माहिती का, OPTIONAL सब्जेक्ट तुम्हाला आता आलाय म्हणलं तर ऑब्व्हियसली तुम्ही UPSC चे क्वेश्चन पेपर बघणार, बरोबर. तुम्ही कोणताही OPTIONAL ठेवा, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जिओग्राफी OPTIONAL ठेवताय तर तुम्ही काय करणार, लोकसेवा आयोगाचे तर OPTIONALचे पेपर जास्त अवेलेबल नाही आहेत. याच्या आधी कधी रिटर्न पॅटर्न होता तो आता म्हणजे फार ओल्ड होता, बरोबर. पण आता इथं तुम्ही काय करणार, इथं तुम्ही UPSC चे पेपर बघणार, बरोबर. मग UPSC च्या पेपरमध्ये जसे क्वेश्चन विचारलेत किंवा मॉडेल आन्सर असतील तर ते तुम्हाला ॲज it is मराठीमध्ये असावेत असं वाटणार, बरोबर. आणि हे सगळं कंटेंट तुम्हाला आपल्या पुस्तकामधून मिळत आहे. आणि त्याच्यानंतर आहे प्रातिनिधिक शासन संस्थेसंबंधीचे विचार, प्रातिनिधिक शासन संस्थेविषयक विचारांचं परीक्षण. ओके, 26 नंबरचा टॉपिक आहे कार्ल मार्क्स आणि मार्क्सवाद, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट म्हणू शकता. मार्क्सचा ऐतिहासिक भौतिकवाद, मानवी इतिहासाच्या प्रमुख अवस्था, मार्क्सचा वर्ग संघर्षाचा सिद्धांत, त्याच्यानंतर कामगार क्रांती. आता इथे कामगार वर्गाविषयक जे दिलेलं आहे ना, म्हणजे ते फार फेमस कंटेंट असतं बघा, कुठे ना कुठे आपण ते काय केलेलं असतं, वाचलेलं असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला हुकुमशाही आणि वर्गहीन समाज याच्या संबंधी जे मार्क्सचे विचार आहेत ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. राज्यविषयक दृष्टिकोन काय, आता इथं काय होतं माहिती का, कार्ल मार्क्स असतील, ॲरिस्टॉटल असतील, निकोलो असतील, तर यांच्यामध्ये कंपॅरिझन करून सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Okay, clear. श्रमिकांची हुकुमशाही, मार्क्सच्या साम्यवादाचं मूल्यांकन, मार्क्सचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत, मार्क्सच्या विचारांचं परीक्षण, कार्ल मार्क्सचे योगदान आणि साम्यवादाची इतर रूपे. Okay, clear. तर इथं तुमचे 26 टॉपिक कंप्लीट होतात. 27 नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचारामध्ये अँटोनियो ग्रामसी. 28 नंबरचा टॉपिक आहे तुमचा पाश्चात्य राजकीय विचार हॅना अरेंडंटचा निर्णय शक्तीचा सुज्ञपणाचा सिद्धांत आहे. आणि 29 नंबरच्या टॉपिकमध्ये अतिशय इम्पॉर्टंट म्हणजे तुमचा हा जो OPTIONAL आहे ना, या OPTIONAL बद्दल विभाग अ पेपर 1 पूर्वी प्रश्न विचारलेले 17, 18, 19 आणि 20. ओके, ऑब्विसली सॉरी 21, 22 पण आहेत. हे UPSC ला विचारलेले क्वेश्चन तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून इथं दिलेले आहेत. तर होय, संदर्भ उपलब्ध आहेत, जसं आपल्याला सर बोलले डॉक्टर अनिरुद्ध सर. तर अशाच पद्धतीनं आपली हे पुस्तकांशी तोंडओळख जे सेगमेंट आहे सरही घेत आहेत आणि काही पुस्तकांचा रिव्ह्यू मी स्वतः पण दिलेला आहे. तर तुम्हाला काही शंका असतील OPTIONALच्या सब्जेक्टबद्दल, इतर कुठले जे तुमचे सब्जेक्ट आहेत त्याची बुकलिस्ट तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला पुस्तक मागवताना काही अडचणी येत असतील तर तुम्ही पब्लिकेशनच्या नंबरवरती कॉल करू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.